या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या वर्षी इयत्ता दहावीत शिकणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी पुन्हा एकत्रित यावे ही संकल्पनाच मुळी खूप काही देऊन जाते. मात्र तब्बल चोवीस वर्षांनी वर्गमित्र एकत्र येण्याचा आनंद काही औरच असतो. ही संकल्पना तालुक्यातील दापूर येथील माजी विद्यार्थ्यांनी रविवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी प्रत्यक्षात उतरवली आणि स्नेहमिलनाच्या मनसोक्त आनंद लुटला. शालेय जीवन सोडून तब्बल चोवीस वर्ष उलटलेल्या कालावधीत कुणी मोठे व्यावसायिक बनले तर कुणी विविध क्षेत्रात आपले योगदान देत आहे. काही जण देशसेवेत तर काहींनी वैद्यकीय क्षेत्रात आपला नावलौकिक मिळवला. अशा सर्वांना पुन्हा एकत्र आणणे म्हणजे एक आव्हानच होते. मात्र सध्याच्या सोशल मीडियाच्या युगात ते सोपेही आहे. मात्र व्यस्त दिनक्रमातून सर्वांना आपल्या वर्ग मित्रमैत्रिणींना भेटता यावे यासाठी तालुक्यातील दापूर येथील शरद आव्हाड, भाऊसाहेब पालवे, योगेश आव्हाड, संदीप आव्हाड, भास्कर आव्हाड, अंबादास आव्हाड, सोमनाथ काळे, अंकुश सिरसाट, लव शिरसाट, सुरेश दराडे, सुशीला आंधळे, योगिता चकोर, शोभा आव्हाड आदींनी प्रयत्न करत रविवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन केले. त्याची सुरुवात ही आपल्या बॅचमधील दिवंगत मित्रांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. त्यानंतर विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवणाऱ्या वर्गमित्रांचा गौरव करण्यात आला व एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचच्या वतीने शाळेस प्रोजेक्टर भेट देण्यासाठी सर्वांनी संमती दर्शवली. नव्या जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वांनी उत्साहात हा उपक्रम साजरा केला. या प्रसंगी दामू बोडके, कैलास बोडके, ज्योती बर्के, संगीता कुटे, अरुणा बोडके, आशा केदार, पूजा कडाळे, जयराम सांगळे, ज्ञानेश्वर काकड, सुनील आव्हाड, नवनाथ काळे, दीपक काळे, ज्ञानेश्वर बेलगाये, प्रकाश आव्हाड आदींसह वर्गमित्र यावेळी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी संदीप आव्हाड.
सगळ्यांना धन्यवाद, इथे तुमचा वेळ काढून इथे आले, कारण खूप मोठ्या संख्येने लोक इथे आलेले आहेत आणि खूप मला प्राऊड फील होतंय की मी या बॅचचा मेंबर आहे, कारण नाईन्टी एट बॅच जर सोडली तर मला नाही वाटत की कुठल्या बॅचचे मुलं एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित येत असतील होत असतील. सो मला खूप आनंद होतो आणि सगळ्या मुली पण इथे आल्या, सगळ्या फॅमिली प्रॉब्लेम असतात किंवा ऍडजस्टमेंट असते, कोणी बाहेर गावावरून आलंय, तर सगळ्यांना अगोदरच मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आणि मी एवढंच सांगेल, आपले जे ग्रुप मेंबर आता एक तीन चार लोकांचा सत्कार झाला, त्या लोकांनी अजूनही चांगलं काम करावं आणि त्यांचे जे काही मेंबर आहेत, सपोज योगेश आव्हाड आहे किंवा अजय कडाळे आहेत, जे काही सामाजिक काम करतात, योगिता खटके, त्यांना जो काही सपोर्ट लागेल त्यांनी ओपनली आम्हाला सांगावं, सगळ्या मेंबर्सला सांगावं.
त्यांना जी काही मदत लागेल, फायनान्शियल असेल किंवा समाधान असेल किंवा काही गोष्टी असेल, त्या मी प्रॉमिस करतो की आम्ही म्हणजे नाही hundred percent at least eighty percent तरी आम्ही त्यांना सपोर्ट करू.
आणि तसं पण मी फार कमी बोलणार आहे, तरी पण मला जे वाटतं ते मी बोलतो. तर माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यू नुसार, ठीक आहे, क्षेत्र कोणतेही असू द्या, शेतू शेती असू द्या, राजकारण असू द्या किंवा कोणतेही असू द्या, ठीक आहे, त्यामध्ये एक जो पार्ट असतो जो लाईफमध्ये इम्पॉर्टंट असतो ते म्हणजे डेडिकेशन. डेडिकेशन असेल तुम्ही तर कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकता. तर म्हणजे असं म्हणजे समजू नका की काही लोक चांगले आहेत, म्हणजे चांगल्या पोस्टवरती आहेत, काही लोक पुढे गेले, तसं काही नाही. क्षेत्र कोणतंही असू द्या, डेडिकेशन पाहिजे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये पूर्ण एक स्वतःला झोकून द्यायला लागतं तर माणूस पुढे जातो. ठीक आहे, तर तेवढंच मी सांगू इच्छितो.
आज आपण या ठिकाणी जे जमलो आहे याचं सर्वात मोठा दुवा म्हणजे ज्योती. ज्योतीचा एक तुम्हाला फोन झाला, अरे आम्हाला दिवाळी निमित्त सर्व गावाला येतील, एक सर्व मित्रमैत्रिणीचं यासाठी काहीतरी गेट टुगेदरचं नियोजन कर. या दृष्टीने मग म्हणलं चला मग ग्रुपवरती मेसेज टाकून बघतो. आणि मग तिला मला दुसऱ्या केल्यासाठी ग्रुपवरती मेसेज टाकला आणि त्या सूचनेनंतर सर्वांनी लवकर दिला, त्याबद्दल मी सर्वांना मनापासून आभारी. तर मित्रांनो, आपण एक तुमच्या बहिणीला असेल ती सध्या काय करते, तर मला तुमच्यावरती बोलायचं नाहीये. सध्या मला वाटतं मी सध्या काय करतोय, तर मी सध्या शेती करतोय, गाई सांभाळतो, शेती करतो, घरी पाणी भरतो. माझं शिक्षण दहावीपर्यंत झालं, त्याच्यानंतर माझं अकरावी दोन्ही पर्यंत झालं, बारावी फुले पर्यंत झालं, एफ वाय सिन्नर पर्यंत झालं. पण माझं जे शिक्षण झालं चार वर्ष म्हणजे चाकण झेडपी हायस्कूल इथं ज्युनियर म्हणजे दुसरी, नंतर पुणे नंतर पुन्हा चार वर्ष चार वर्ष झालं. पण जी मला माझी यशाची मुलाची म्हणजे जमली ती माझी पुढे झाली. जे मित्र मला इथून मिळाले, आहे मित्र भरपूर आहे, पण जी लहान मुलगी आहे, ती अशी मला पुरत नाही. आणि म्हणून मी सर्व मित्रांचे मला पुन्हा आभार मानतो. तर आज मला तुम्ही चान्स दिला त्याबद्दल धन्यवाद.
याच्यानंतर आहे की तुम्ही म्हणजे पाठीमागचे दोन तीन वर्ष बघत असाल की आपल्या देशाची जी अर्थव्यवस्था आहे पूर्ण ढासळलेली आहे. कशामुळे? फक्त कोविड नाईन्टीन. म्हणजे हे कोविड नाईन्टीन एवढं मोठं संकट होतं, म्हणजे इंटरनॅशनल लेवलवरचं संकट होतं. त्या काळामध्ये भरपूर जणांचे आपल्या जवळचे नातेवाईक, कोणाचे भाऊ, वडील सर्वांना गमवावं लागले.
तर त्यांच्या दुःखात सर्व आपण सामील आहोत. त्याच्यामध्ये आपले म्हणजे एक मैत्रीण पण आहे की बुवा तिच्या पण नवऱ्याचे डेथ वगैरे झालं, तर ऍक्च्युअल मध्ये आम्ही ते काय कन्सिडर नव्हतं केलं, ते आम्हाला मला तर कालच कळालं, कारण मी ते पप्पाशी बोलल्यानंतर कळालं. तर या कोविड काळामध्ये कोविड काळामध्ये जे तुम्हाला जे व्हॅक्सिन जे तुम्हाला पीक वगैरे पाहिजे होते किंवा त्यावेळेस जे प्रॉब्लेम येत होते, त्या काळामध्ये दापूर गावामध्ये दापूर गावाच्या आसपास ज्या बारा तेरा गाड्या वाड्या आहे आणि चापळगावपर्यंत ज्या एक माणसाने म्हणजे त्यांनी त्यांचं पॉलिटिक्समध्ये काय करिअर असो नसो त्यांनी जेवढं त्याच्यानी होते असं मी योगेश आंबाडे एक कोविड योद्धा म्हणून त्यांनी काम केलेले आहे. तर त्यांनी एवढं चांगलं काम केल्यानंतर त्याचा पण आपण एक छोटासा सत्कार आयोजित केला.
स्नेह संमेलन सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दहावी आपला वर्ग तो अनुभव. खरं तर प्रथम तर मी सर्वांचं वेळात वेळ काढून आलात, मी सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. मला वाटतं जवळपास वीस बावीस वर्ष झालं आपण भेटतोय. काही काही असे
चोवीस मी मी चोवीस वर्ष झाले.
काही काही असे का मी त्यांना भेटलेलो पण नाही, आणि काही काही असे तर मी दररोज भेटतो असे. दादा काय एक थोडं बरं वाटलं, कारण खूप दिवसांत आपण सर्व एकत्र आलो. तर सांगायचं झालं तर आज मला असं वाटतं की आपण शाळेमध्ये आज मला गबाळे सरांची आठवण येते, पाळणे सरांची पण आठवण येते, गाडगे सरांची पण आठवण येते, पण ते अजून आपण त्यांना फोन नाही केला, बोलवलं त्या पूर्वीच्या काळामध्ये.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.